चिकलठाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात कार्यरत असलेले जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दयानंद मोतीपवळे यांची कायदेशीर चौकशी करून त्यांना निलंबित करण्याची मागणीसाठी झुंजार छावा संघटनेकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली आहे.
चिकलठाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालय येथे कार्यरत असलेले जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दयानंद मोतीपवळे यांचा स्वतःचा मनमानी कारभार या ठिकाणी चालू असून त्या ठिकाणी कार्यरत असलेले डॉक्टर्स, नर्स, ब्रदर या सर्वांना डॉक्टर मोतीपवळे यांच्या त्रासाला सामोरं जावं लागत असल्याचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले की डॉक्टर दयानंद मोतीपवळे यांची कायदेशीर चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करावे आणि सर्व सामान्य रुग्णांना सुरळीत रुग्ण सेवा पुरवावी अशी मागणी देखील निवेदनातून करण्यात आली आहे.
आमच्या मागण्या अशा आहेत, हे चिकलठाण्यात असलेलं जिल्हा सामान्य रुग्णालय या ठिकाणचे कार्यरत आहेत सिव्हिल सर्जन डॉक्टर दयानंद मोतीपवळे हे हिटलरशाही हिटलरशाहीसारखे तिथे वागतात. तिथले कर्मचारी असतील, डॉक्टर्स असतील, चतुर्सैनिक कामगार असतील, यांना अतिशय खालच्या दर्जाची वागणूक ते देतात. त्यांना ते दडपणामध्ये घेतात, दडपशाहीमध्ये घेतात आणि त्यांना ज्या प्रकारची वागणूक द्यायला पाहिजे तशी ती वागणूक देत नाहीत. याचा परिणाम असा होतो, तिथे डॉक्टर असतील, कर्मचारी असतील, ते वारंवार सुट्ट्या मारतात आणि त्यांनी सुट्ट्या मारल्यामुळं तेथील क रुग्णांना रुग्णसेवा मिळत नाही. सर्वसामान्य रुग्णांची तिथे हेळसांड होत आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय असेल, घाटी असेल, हे दवाखाने सर्वसामान्य गरीब <clears throat> लोकांसाठी आहेत. ते तिथे मोठ्या प्रमाणावर येतात, उपचार घेतात. परंतु चिकलठाण्यामध्ये अतिशय निंदनीय प्रकार पाहायला मिळतोय, अतिशय गंभीर प्रकार पाहायला मिळतोय. डॉक्टर दयानंद मोतीपवळे यांच्या त्रासाला कंटाळून, यांच्या हिटलरशाहीला <coughs> हिटलरशाहीला कंटाळून लोक त्रस्त आहेत, रुग्णांना रुग्णसेवा मिळत नाही. आम्ही आज अशी मागणी करतोय, <clears throat> त्यांनी त्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार पण केलेला आहे, त्याची कायदेशीर चौकशी व्हावी. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी याच्यावर एक समिती नेमावी, त्या समिती अंतर्गत तिथे पूर्ण चौकशी व्हावी आणि डॉक्टर दयानंद मोतीपवळे यांना ता तात्काळ निलंबित करावं. <clears throat>
आ, यामध्ये ज्या कोणी आपल्याकडे कोणी तक्रार केलेली का आरोग्य कर्मचाऱ्यांनी काय?
हो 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 मी ते तुम्हाला देतो, पेपर देतो ना. तक्रारी माझ्याकडे आहेत. ते स्वतःचं मानसिक संतुलन बिघडल्यासारखं वागतात. ज्या कर्मचाऱ्याने सुट्टी मागितली त्यांची सुट्टी नामंजूर करतात आणि दुसऱ्या कर्मचाऱ्याला पत्र पाठवतात की हे अधिकारी सुट्टीवर आहे. <clears throat> म्हणजे ते काय करतात ते त्यांना समजत नाही. त्यामुळं त्यांचं सध्याचं मानसिक संतुलन देखील बरोबर नाही. त्यांना तुम्ही रजेवर पाठवा, निलंबित करा, पण तो माणूस त्या त्या ठिकाणी नको आम्हाला.
जर आपली मागणी मान्य नाही झाली तर कायचं काय?
यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करू. झुंजार छावा काय आम्ही दाखवून देऊ मोतीपवळेला.
काय नाव?
सुनील कोटकर पाटील, संस्थापक अध्यक्ष, झुंजार छावा संघटना, महाराष्ट्र राज्य.